अहो, हा फोन खराब झालाय, मला नवीन घेऊन द्या ना.
नवीन फोन? हा फोन तर तुला नीट वापरता येत नाही आणि नवीन फोन पाहिजे तुला? काय मिळणार नाही नवीन फोन बिन, जा गप.
काय झालं सुनबाय?
हम्म बघा ना सासूबाई, फोन खराब झालाय, नवीन घ्या बोलते तर नवीन घेऊन देत नाही.
चल माझ्यासोबत, कसा नाही फोन घेताय तर बघून ये म्हणा. काय रे, सुनबाईला नवीन फोन घेऊन का नाही दे?
अगं आई, इकडे. तुला सांगू तुला सांगू ही फक्त दिसायला सुंदर आहे, अकलेचा आणि हिचा काही संबंध नाही, त्यामुळे हिला फोन देण्यात काय अर्थ नाही.
ते मला काय माहित नाही, तिला नवीन फोन घेऊन दे. अर्धा सफरचंद काय म्हणतात ना, अर्धा सफरचंद काय म्हणतात ना, एपल एपल तो तिला घेऊन दे.
ऍपल ऍपल ऍपल.
मला अर्धा सफरचंद वाला फोन नको, मला अर्धा कलिंगड वाला पाहिजे.